हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी vishakha तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्या प्रार्थना. आणि आज आहे 13 सप्टेंबर. आम्ही चाललो आहे आता पनवेलला, हो ना? 4:30 वाजता निघालो आहे, कारण माझी 6, 6:15 वाजता अपॉइंटमेंट आहे. हां, आणि वीराला पण घेऊन जाणार आहे मी आज हॉस्पिटलला. आणि डॉक्टर कसं काय बोलतात त्याच्यानंतर मग आईकडे वगैरे ठेवेन. ते डिपेंड आता काय बोलतात डॉक्टर त्याच्यावर, कारण ते चेक करतील आणि मग सांगतील. कारण गणपतीच्या वेळेस त्यांनी सांगितलेलं की तुम्ही 10 दिवसांनी या आणि त्याच्यानंतर आपण मी सगळं सांगेन तुम्हाला काय वगैरे प्रोसेस पुढे करायला लागेल वगैरे ते. तर होप सो बाप्पाला एवढंच बोलते की सगळं नीट असू दे आणि काहीच नाही करायला लागू दे. आणि विहान आहे घरी, कारण त्याचं उद्या स्कूल आहे. आजपासूनच होतं पण आज सुट्टी घेतली. काल विसर्जन झालं ना गणपती आणि गौरींचं, मला तर जाता नाही आलं, पण मी ह्यांना व्हिडिओ वगैरे काढायला सांगितलेलं, तर शॉर्ट्समध्ये टाकलेली आहे ती व्हिडिओ. तर चला, वीराचे आणि माझे कपडे पण घेऊन ठेवलेत. जर डॉक्टर बोललेच की सलाईन वगैरे काय बाकीचं काय करायला लागेल तर थांबायला लागेल आम्हाला. तर चला आता निघतो ना आपण. आणि डॉक्टर काय बोलतात ते पण मी तुम्हाला सांगेन नंतर. आणि काय अजून प्रोसेस वगैरे असेल तर थोडंफार शेअर करेन नक्कीच, कारण मी आधी काहीच शेअर केलं नव्हतं. पण आता तुम्ही एवढे सगळे ब्लेसिंग्स देताय तर त्याच्यामुळे बघू, होपसो बाप्पासुद्धा लवकरच बरं करेल मला. चला हाय कर वीरा. चला वीरा, कोण येत आहेत आपल्याबरोबर? मुलुंडचे मावशी आजी आणि बाबा येत आहेत ना आपल्याबरोबर वीरा? आता येतील घरी, त्या घरी येत आहेत, ते आलेले ना आज. हॉस्पिटलमध्ये मस्ती नको करू हा वीरा, तुला घेऊन चाललोय पण. Okay, be a good girl. आम्ही निघालो आता पनवेलला जायला हॉस्पिटलला. आणि मावशी काका पण आहेत पुढे आणि ते इकडे चाललेत, मुलुंडला चाललेत.
हा.
मग आम्ही म्हटलं चला आमच्यासोबत, परत या आमच्यासोबत पालीला.
<laughs> हो चालेल ना, परत येऊया मग.
<laughs> चला. आणि थोडा गप्पा वगैरे मारतो आता गाडीमध्ये.
हार्दिक, हार्दिक, त्या दिवशी फोन केलास ना, मी विसरून गेलो, म्हणून नको फोन केला.
आहे ते आता ॲक्च्युली त्या घरी आलेल्या, पण मला बरंच नाही आहे कालपासून, त्याच्यामुळे मग मी गेली नाही, कारण
काय म्हणतो?
चालेल चालेल.
खूप म्हणजे त्रास झाला आहे थोडंसं असं सर्दी आणि कफामुळे.
हां,
हो, आवाजावरनच
असू दे, असू दे, काय फरक पडत तुला? काम असलं
त्याच्यामुळे 2 दिवस
वाटतं.
राहू दे, काय करायचं करून घे, नंतर बघू काय असेल त्यापेक्षा.
व्लॉग पण शूट नाही केला मी. आणि काल विसर्जन पण झाला, तर तिथं पण नव्हतं जायचं.
तुला काय का? हॅलो.
झाला.
आणि कसं आता तो रिटायरमेंटला आहे रे, तो जास्त हेडेक पण घेत नाही. अरे पेशंट असतील आपल्या तिथे रेग्युलर त्याला चेक करतो. तर मी सांगितलं सर मी येतोय, या मग.
वीराने एवढा त्रास दिलाय ना, तिला आता पाठवतो चौकला ना मामाकडे. जाशील ना मामाकडे वीरा? हा, बाबा येतील बा आता तुला गावाला मामाकडे.
काय करतो तू आता माऊली?
आणि मग त्याच्या पुढे मग आम्ही पनवेलला जायला निघू. बाबा घ्यायला आलेत वीरा. चप्पल घातलीस काय? सँडल मागणं पिशवी घेऊन जा वीरा, बॅग घेऊन जा मागणं डिक्कीत ना.
कुठली बॅग तुझी?
बाबा आलेत बा.
हा? नको आता आहे काय?
पप्पा बॅग घेऊन ठेवा तिची. पप्पा बॅग घेऊन ठेवा मागना.
कशाला त्याची बॅग काय करायचं?
डॉक्टर काय बोलतात तसं नेईन मी. हा
<laughs>
वीरा बाय बाय, येतो आम्ही. हा
येतो.
सोडली वीराला, तर निघालो पुढे. जाम बाबा, तिने जाम त्रास द्यायला घेतलेला. वीराला सोडले चौकला पप्पांजवळ आणि आता आम्ही आता पुढे जातो, कारण इतकं त्रास
काका काका पण नाही तिथे नाही.
काकांना घेतला ब्लॉग.
देते ना ती की ती हॉस्पिटलमध्ये शांत राहिलीच नसती. म्हणून मग तिला तसंच आता पप्पांजवळ सोडून मग पुढे जातो. पनवेलला पोहोचू आम्ही 5-10 मिनिटात आता. आणि तक्क्याच्या इथे ट्रॅफिक होतेच होते, तर तसं आता थोडं थोडं थांबत थांबत चाललोय. 6:30 वाजले. ट्रॅफिक खूप आहे तक्क्याला, आता तुम्हाला दाखवलं मी. आणि कंटिन्यू 5-10 मिनटं हां तक्का आहे इथे.
का बोलतो काय?
ते पंचमुखी हनुमान मंदिर आहे ना, तिथे होतेच होते. आणि आता असं रिटर्न जाणारे पण सगळे निघालेत ना, गणपती गौरी वगैरे विसर्जन झाल्यावर
तिथं खाली आहे एकदम.
हो, तिथे खाली जा.
सगळे निघतात तिकटी वगैरे करून. आज कसं तिखट सण करतात आणि लगेच निघतात दुपारून वगैरे. म्हणजे जे काय म्हणतात आपल्या कोकणात येतात त्यांना असं म्हणतात ना काहीतरी, एक शब्द आहे काहीतरी, चाकरमानी.
साखरवाणी.
<laughs> चाकरमानी सगळे रिटर्न चाललेत आता कोकणातून, त्याच्यामुळे खूप खूप ट्रॅफिक आहे. आणि आम्ही पण आता निघालो आणि आता 6, 6:15ला डॉक्टरांनी बोलवलेलं, पण 6:30 वाजलेत. त्याच्यामुळे मग ठीक आहे, चालायचं. त्याच्या पुढचे नंबर येऊन जातील, पण त्यातल्या त्यात घेतील, कारण खूप लांबनं आल्यानंतर मग ते थोडे नंबर झाल्यावर वगैरे घेतात. 6:45 वाजले जवळजवळ आम्हाला.
काका मावशी चालले, बाय.
चल बाय.
येऊ आम्ही आता, बघू डॉक्टर
हो या या.
काय म्हणतो बघू सांग.
काय बोलतात तसं तसं.
हा, या आमच्याकडे नक्की मुलुंडला.
हो हो, येऊ येऊ.
हा
चला, उलट भेटताच नाही आलं
चालेल.
चल.
जास्त मला.
हो असू दे, या पण नक्की.
हा हा,
डिकी उघडा.
हा ना.
डिक्की उघडले वाटते. सावकाश जा, बस वगैरे व्यवस्थित.
हा.
7 वाजले आपल्या, 9
मग
लेट झालं एक तास. ट्रॅफिकमुळे अर्धा पाऊण तास गेला.
हो.
चला बाय, सावकाश जा.
जाम जाम एसटी आल्या, जाम एसटी आल्या.
हा हा, आपल्याला वळवायला जरा प्रॉब्लेम होईल आता इथनं.
नाही नाही. अरे बापरे, कंटाळा आला.
तर झालं आमचं हॉस्पिटलमधलं काम आणि आता घरी जायला निघालो. मी आधी खूप घाबरलेली की परत आता इंजेक्शन गोळ्या वगैरे, म्हणजे इंजेक्शन सलाईन वगैरे देत आहेत की काय, पण नाही, ते बोलले की जा आता तुम्ही परत 10 दिवसांनी या. आणि मी आता पालीला गेल्यानंतरच तुम्हाला सांगेन की काय बोलले डॉक्टर वगैरे ते, कारण आता जायला निघतो आम्ही पालीला आणि जाता आता विराला पण आता चौकवरनं घेतो. लगेचच निघतो आता जायला, कारण मामीकडे जात नाही, मामी नाही आहे त्याच्यामुळे.
ये चल
तुला बस चल.
चल. आले वीरा, वीराला घेतले आम्ही आत्ता 8:30 वाजता. नीट ये, दे तिची पिशवी. नीट ये बाबू.
अबे इकडे पटकन दार बंद होतंय.
मामू आलाय का सोडायला?
हो.
मस्ती केली.
अरे बंद होतंय बाबा, पटकन आण.
काय काय घेतलं ग?
तो.
बाय कर मामाला.
बाय.
पालीत पोचायला ना 9:30 वाजले आम्हाला आणि आता घरी चालले मी आईंकडे, कारण त्यांनी जेवायला बोलवले. आणि 2-3 दिवस तेच सगळे जेवण वगैरे सगळं पाठवत होते, कारण विसर्जनापर्यंत सगळं चालू होतं. आणि दुपारीसुद्धा तिकटी झाली, मला बरं नव्हतं, म्हणजे कफ झाला आहे आणि सर्दी पण खूप आहे ना, तर मला घरीच पाठवलेलं. आत्ता मी म्हटलं की नका आता घरी पाठवू, मी येते सगळ्यांना भेटते. आणि त्याच्यानंतर आता इकडेच ह्या घरी जेवणार आहोत. वीरा गेले आत्ता पुढे. ओय काय मस्ती चालली रे तुमची? नको त्या ताप आलाय ना इशूला. तर करिश्मानेच केलंय चिकन वगैरे. आज आमचा श्रावण महिना सुटलाय आणि भात भाकरी असं सगळं आहे. भाकरी बनवल्यात. आता जेवून घेऊ आम्ही आणि मग निघू.
मग ये जेवगीच.
Bye bye bye. गेलं महाराज. चला चला चल, बाबा येते सोडायला. चल चल ग वीरा, फटके भेटतील तुला. चल बाबा आले बघ, चल. 10:30 वाजता जेवून आलो आम्ही घरनं आणि सगळ्यांशी बोलत वगैरे होते. ते सगळे विचारत होते की काय बोलले डॉक्टर. आणि एक चांगली बातमी आहे की डॉक्टर बोलले कानाचे जे होल आहेत ते थोडे थोडे आता भरत आलेत, कारण मी गोळ्या औषधं प्रॉपर घेते, त्याच्यामुळे ते थोडंसं कमी झालं आहे त्याचं प्रमाण, त्याच्यामुळे ऑपरेशन करायची गरज लागणार नाही. तरी अजून 10 दिवसांनी त्यांनी पुन्हा एकदा चेकअपसाठी बोलवले, कारण मला कफ झालेलं आणि ताप होता, सर्दी खोकला ते सगळं आहे. मग त्याच्यामुळे ते बोलले की जास्त पण त्याचा त्रास होता कामा नये, म्हणून मग त्यांनी थोडेसे पथ्य सांगितले, तेलकट खायचं नाही, परत थंड खायचं नाही, तेच ते त्या गोष्टी पाळायला सांगितले. बाहेरचं फूड जरा खाऊ नका काही महिने तरी, असं सांगितलं आहे. तर मला हे सगळं तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं, कारण सगळेच खूप काळजी करत होते. वेगवेगळ्या सोर्सने ना मला मेसेज येत होते की तू काही टेन्शन घेऊ नको, ऑपरेशन वगैरे काही होणार नाही. आणि तुम्हीसुद्धा सगळ्यांनी यूट्यूबद्वारे सुद्धा मला तेच म्हणणं होतं सगळ्यांचं की काही होणार नाही, फक्त टेन्शन फ्री राहा आणि कुठलंही असं विघ्नहर्ता येऊन देणार नाही, कारण बाप्पा आहे आपल्यासोबत आणि त्या बाप्पाचीच साथ मिळाली मला आणि थोडाफार प्रमाणात का होईना चांगलं ऐकायला आलं. आणि डॉक्टर बोलले की असं काही होण्याचे चान्सेस फार कमी झालेत, शक्यतो होणारच नाही. तर मला हे तुमच्यासोबत शेअर करावं असं जास्त वाटलं, म्हणून मी आजचा व्लॉग शूट केला. आणि थोडाफार तुम्हालासुद्धा माहिती असायला पाहिजे की काय ट्रीटमेंट वगैरे सुरू आहे. तर ते प्रॉपर मी काही दाखवू नाही शकत, कारण हॉस्पिटलमध्ये एवढं काही अलाउड नसतो शूट करणं. तर जेवढं शक्य झालं तेवढं मी दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि होप सो तुम्ही सगळे माझ्यासोबत आहातच आणि असंच प्रेम राहू द्या तुमचं. आणि व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.